माझी मैना गावाकडे राहिली. आणि माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. म्हणे अण्णाभाऊ साठे, घर बुडाली गर्वाची, मितूपणाची, जुलमाची, जबरीची, तस्कराची, निकुबळीला कत्तल झाली इंद्रियाची. 14 चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. तीच गत झाली आज कलियुगामागे मोरारजी देसाईची आणि सखा पाटलाची. अखेर ही मुंबई झाली Maharashtra ची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची आणि फाउंटनच्या चढाईची. आणि मग झालं फाउंटनला जंग, हा झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दान वाहिली, माझ्या जीवाची भती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती या काहिली.